एखादा मुलगा लहानपणीच घर सोडून गेलेला असावा आणि लहानपणी ज्या वेळेला घर सोडून निघून गेला त्यावेळेला आई मात्र लहानपणापासून त्या मुलाची एक सारखी वाट पाहत आहे आणि तिला विश्वास आहे की एक ना एक दिवस माझा मुलगा, माझा बाळ्या मला भेटण्याकरता निश्चित येईल. बाकीच्या घरच्यांनी सर्वांनी आशा सोडून दिलेली आहे की मुलगा परत येईल, काही गॅरंटी नाही. भरपूर प्रयत्न करून झाले, पोलीस स्टेशनला बातमी दिली, नवे नवे जिकडे तिकडे पोस्टर लावलेले आहे, पण तरी सुद्धा मुलाची काही बातमी नाही. आणि पण आईचा मात्र विश्वास अजूनही कायम आहे का नाही, माझा बाळ्या एक ना एक दिवस आल्याशिवाय राहणार नाही. मुलगा लहानपणी घर सोडून निघून गेला, तिकडे शिकला, तिकडे शिकल्यानंतर चांगल्या पोस्टिंगवर अर्थात नोकरीवर लागला. नोकरीवर अशा ठिकाणी लागला की देशाची सेवा करण्याकरता नोकरीवर लागला महाराज. आणि कालांतराने आईला ही बातमी कळली की माझा मुलगा कुठेतरी आहे, नवे नवे आहे म्हणजे आहे, शंभर टक्के आहे. आईला असा विश्वास मनामध्ये निर्माण झालेला आहे. आणि अचानक गावा ज्या सीमेवर तो ड्युटी करता आहे त्याच ठिकाणी, मला वाटतं कालच सव्वीस जानेवारी झाली ना, हा फार सुंदर सुंदर प्रसंग आहे महाराज. आणि नेमकं तो त्या ठिकाणी ड्युटीवर असताना काहीतरी अतिरेक्यांचा हल्ला झाला, जिकडे तिकडे बातम्या पसरलेल्या आहे. आणि नेमकं ह्या बातम्या ज्या वेळेला टीव्हीवर ऐकणं चालू आहे त्यावेळेला अचानक या मुलाचं नाव त्या बातम्यांमध्ये ऐकण्यात आलं. आणि त्याच वेळेला आईला आणखी विश्वास पटला की माझा, मी सांगितलं होतं की माझा मुलगा जरी घरी सोडून निघून गेला तरी तो अजूनही कुठे ना कुठे आहे आणि निश्चित मला भेटण्याकरता येणार आहे. आणि अशा बातम्या चालू आहे. आणि बातम्या चालू असताना आज या देशाकरता इतके जवान शहीद झाले, तितके जवान शहीद झाले, अशा बातम्या कानावर येत आहे. आणि आता मात्र आता मात्र आईचं मन कशामध्येही लागत नाही. बऱ्याच दिवसानंतर मुलगा जिवंत ही बातमी तर कळली, पण आता ज्या ठिकाणी तो या देशाच्या संरक्षणाकरता आहे त्याच ठिकाणी अतिरेक्यांचा हल्ला झाला आणि त्यामध्ये अनेक जवान या मातीकरता शहीद होत आहे. आणि आईच्या मनामध्ये मात्र कुतूहल माजलेला आहे, कदाचित याच्यामध्ये तर माझा मुलगा नसेल ना. आईच्या मनामध्ये अनेक कुतूहल माजलेला आहे. आणि अशा वेळेला एखादा पोस्टमन घराच्या समोर यावा आणि पोस्टमननी आवाज द्यावा, आई साहेब घरी आहे काय? मुलाच्या काळजीने आईने अन्न पाण्याचा त्याग केलेला आहे, अन्नाचा घासही पोटामध्ये नाही, सारखं माझ्या मुलाची बातमी कशी आहे, काय आहे, तो कसा आहे, काय आहे याची सारखी तिच्या मनामध्ये चिंता लागलेली आहे. आणि पोस्टमनने आवाज दिला, आई साहेब, आई साहेब म्हटल्याबरोबर कोण आहे? सांगितलं पोस्टमन. पोस्टमन म्हटल्याबरोबर एकदम धडकी भरलेली आहे. काय काम आहे? सांगितलं तुमच्या मुलाचं पत्र आहे. मुलाचं पत्र आहे म्हटल्याबरोबर एकदम अंगात ताकद सुद्धा आईच्या अंगात नाही, खाडदिशी जागेवर उभी राहिली. मुलाचं पत्र आहे, ते पत्र हातामध्ये घेतलं, पत्र वाचता येत नाही, पत्र छातीशी लावलं, कळकळून पत्राला मिठी मारली आणि डोळ्यामध्ये अश्रूच्या धारा वाहत आहे. माझ्या मुलाचं पत्र, पण पत्रामध्ये नेमकं आहे तरी काय? बातमी चांगली आहे, शुभ आहे की अशुभ बातमी आहे, काही कळत नाही आणि पत्रही वाचता येत नाही. पोस्टमन दादाला सांगितलं, दादा तुम्हीच पत्र वाचा. आणि त्या पत्रामध्ये लिहिलं असावं, तीर्थरूप आईसाहेब यांना बाळासाहेबांचा साष्टांग दंडवत. आई, मी लहानपणापासून घर सोडून निघून गेलो, परंतु आई तुझी मात्र मी सारखी आठवण काढत होतो. आणि असं करता करता मी या सैन्यामध्ये भरती झालो. माझ्या सोबतचे बरेच मित्रमंडळी माझ्या समोर त्या ठिकाणी या देशाकरता, या मातीकरता शहीद झाले. आणि आई, मी सुद्धा खऱ्या अर्थाने आज या देशाची सेवा करता करता पुढं काय लिहिलेलं आहे काही आईला कळत नाही. या देशाची सेवा करता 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 आज मृत्यूच्या दरबारातून खऱ्या अर्थाने आज मी कसा बसा वाचलेलो आहो. आई, आई मी लगेच तुला भेटण्याकरता, तुझ्या दर्शनाकरता गावी परत येणार आहे, असं ते पत्र आहे. ए गुजरने वाली हवा जरा मेरा इतना काम करेगी क्या, मेरे गाँव जा मेरे दोस्तों को सलाम दे, वही थोड़ी दूर है घर मेरा, मेरे घर में है मेरी बूढ़ी माँ, मेरी माँ के पैरों को छू के जरा उसे अपने बेटे का नाम दे. ए गुजरने वाली हवा जरा मेरे दोस्तों मेरे दिलरुबा उसे मेरा ये पयाम दे, उसे मेरा ये पयाम दे. आणि शेवटच्या पत्रामध्ये लिहिलेलं आहे काय? मैं वापस आऊंगा, मैं वापस आऊंगा घर अपने गाँव, मैं खेत खलियानों में किया जो वादा वो मैं निभा दूं, मैं वापस आऊं, मैं वापस आऊं.
ये आते हैं, मैं तड़पाते हैं, आती है तो पूछे जाती है
त्या पत्रामध्ये लिहिलेलं साहू महाराज. आणि ज्या वेळेला ते पत्र तो पोस्टमन वाचत असेल त्यावेळेला मला सांगा, ज्या बाईचा एकुलता एक मुलगा लहानपणीच निघून गेला आणि त्या मुलाचं असं पत्र, मी घरी परत येणार आहे असं पत्र ज्या वेळेला तो वाचत आहे त्यावेळेला मला सांगा, ती आई जांभळ्या देत असेल का घड्याळात किती वाजली हे पाहत असेल?